चालू करू आज आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा ग्रामीणच्या वतीनं पंढरपूर मध्ये सगळ्या जिल्ह्यातल्या रूम धारकाला आमंत्रित केलं होतं या कार्यक्रमासाठी म्हणून बार्शी माढा आकलूज मंगळवेढा सांगोला पंढरपूर आणि आसपासच्या तालुक्यातली सगळे परमिट रूम धारक इथं उपस्थित होते काही लोक त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे येऊ शकले नाहीत पण त्यांनी फोनवरून आम्हाला सगळ्याला पाठिंबा दिला आणि तुम्ही जो ठराव करचाल त्यालाही आमचा पाठिंबा असेल असंही त्यांनी फोनवरून आम्हाला आश्वासन दिलंय आमच्या प्रमुख मागण्या एक तीन चार आहेत पहिल्यांदा आमची मागणी जी आहे ती व्याजच्या संदर्भातली आहे परमिट रूम धारकांच्या व्यवसायाला घरघर जी लागली की पहिल्यांदा ज्या टायमाला परमिट रूम धारकावरती ह्यांनी पाच टक्के व्याट बसवला तिथूनच वाईन वाले आणि परमिट रूम यांच्यामध्ये दरी निर्माण झाली पहिल्यांदा वाईन शॉपचा व्यवसाय हा चाळीस टक्के होता आणि साठ टक्के परमिट रूम धारकांचा व्यवसाय होता आज नेमकी परिस्थिती उलटी झाली आहे ह्या व्याट मुळे साठ टक्के व्यवसाय हा वाईन शॉपला गेला आणि चाळीस टक्क्यामध्ये आम्ही सगळे परमिट रूम धारक आहात हे फार मोठा आमच्यावर अन्याय आहे परमिट रूमधारकावरती निरनिराळे टॅक्स आहेत आणि निरनिराळे त्यांच्यावरती बंधन आहेत या सगळ्यातून आता बाहेर पडणं आम्हाला अवघड व्हायला लागले आता आमच्या प्रत्येकाची ही पोटतिडीक आहे ज्या टायमाला माणसाला काटा खरच रुगतो त्या टायमाला ज्या व्यादना होत आहेत त्या नैसर्गिक आहेत तशा आमच्या ह्या सगळ्या नैसर्गिक व्याद्या आहेत आणि आपल्या माध्यमातून त्या आम्ही शासनाच्या दरबारी मांडू इच्छितो काय मागण्या आहेत आमच्या एकतर व्याज तुम्ही पूर्ण कमी करा ते तुम्ही कशात ऍड करायचा काय करायचा तुमच्याकडं पाच पाच आकडे पगार घेणारे सचिव आहेत त्यांची डोके पुढे करायला लावा ना तुम्ही काय करावं आम्ही सांगायला कशाला पाहिजे आमचं जे दुखडं आहे सरकार आहे ना तुम्ही मग सरकार जनतेला जगवायला आहे का जनतेला मारायला आहे बरं लायसन्स तुम्हीच दिलं सगळ्या आणि ते तुम्ही जाहिरात देऊन दिलंय आम्ही तुमच्याकडे अर्ज करायला आलो नव्हतो याची जाण सरकारनं ठेवायला पाहिजे आणि दुसरी भानगड अशी आहे की हे जे अवैध जे सगळे चालू आहेत ते सगळे बंद व्हायला हो पाहिजे प्रत्येक एकही परमिटरूम असं नाही की ज्याच्या आसपासच्या शेजारच्या भागामध्ये अवैध व्यवसाय दारू विकला जात नाही ते सगळं बंद व्हायला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची जर गोष्ट काय असेल हा जो तुम्ही आमच्यावर सातत्याने अन्याय करताय आता सुप्रीम कोर्टानं मध्ये एक निर्णय दिला की पाचशे मीटरच्या आतमध्ये कुठलंही परमिट रूम चालवायचं नाही त्याच्यानंतर तोच निर्णय सुप्रीम माघारी घेतला चला ठीक आहे आदरणीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दल मला काही बोलायचं नाही पण आता विषय असा येतो की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं ज्यांचे परमिट रूम बंद झाले आम्ही त्या टायमाला लायसन्स फी तर भरलेली होती मग ती लायसन्स फी जो तो आमचा कालावधी हो मधला गेला तो तुम्ही वाढवून द्यायला पाहिजे होता तोही दिला नाही आमची संघटना काय कोर्टात गेली वाटतं पण त्याचाही काय निर्णय झाला नाही दुसरं आमच्यावर संकट आलं कोविडचं जे संपूर्ण देशावरती आलं होतं आता कोविडमध्ये जे परमिट रूम बंद होते त्याची लायसन फी आम्ही भरलेली होती ती तुम्ही काही कमी केली नाही आणि तोही कालावधी तुम्ही आम्हाला वाढवून दिला नाही म्हणजे एका पाठीमाग एक सगळे आमच्यावरती दाबतच जायचं चाललंय सगळं वास्तविक पाहता सगळ्यात शेवटचे जे आम्ही आहेत आम्ही मूळ म्हणजे सरकारचे मोठं काम आम्ही करतोय कारण लोकांसमोर आम्हाला जायचंय लोकांसमोर वेंडरवाले येत नाहीत आणि मंत्री जंत्री कोण येत नाहीत सचिव कोण येत नाहीत तर परमिट रूम धारकाला जनतेच्या समोर लोकांच्या समोर गिरायकाच्या जा समोर जायला पाहिजे आपण सगळेजण जाणताय की अमर हॉटेलमध्ये बिलाच्या संदर्भामध्ये भांडणं झाली आणि जो कस्टमर दार रुपयाला होता तो मालकाच्याच मागे रिवॉल्वर घेऊन लागला आणि याची कंप्लेंट पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी काय दखल घेतली म्हणजे एक तर तुम्ही आमच्याकडून टॅक्स वसूल करताय आम्हाला कुठलंही संरक्षण देत नाही ही जी गळेची आहे ह्याला कुठेतरी वाचा फोडावीत म्हणून हे सगळी संघटना आहे आमचं कोणाच्याही विरोधात आंदोलन नाही आमची कोणाच्याही विरोधात संघटना नाही आमची जी पोटतिडीक आहे आमच्यावर जो अन्याय आहे त्याला कुठेतरी वाचा फुटावी म्हणून हे सगळं आमचा हा प्रपंच आम्ही उभा केला आहे आणि त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी सगळी मी पत्रकार बांधवांना हा जोडून विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र पुढील धोरण हेच आहे जे परमिट रूम धारकावरती जो अन्याय होतोय त्याच्यावरती सतत लढा देत राहणं कायदेशीर मार्गांना जो आमच्यावर अन्याय झाला आतापर्यंत ठीक आहे ना पण आता इथून जाणं शक्य नाही त्याच्यामुळे परमिट रूम धारकासाठी कायदेशीर लढा हा कायम चालूच राहील व्यवसायांच्या समोर सगळ्यात आव्हान आहे अवैध धंद्यामुळं आमचा जवळजवळ तीस टक्के व्यवसाय संपतोय कारण भानगड काय आम्हाला व्याट आहे जे वाईन वाले आहेत त्यांना व्याट नाही म्हणजे दहा टक्क्याचा फरक तिथंच पडतो आणि ते एमआरपीनं विकायची त्याच्यावर सक्ती आहे म्हणजे त्यांना ती आर पीच्या पुढे पैसे घेता येत नाहीत हे दोन नंबरवाले काय करतायत त्यांच्याकडून माल आणते त्यांना आमच्या समोर आम्ही जर समजा दीडशेला विकत असलो तर ते आमच्या समोर एकशे तीसला एकशे दहाला एकशे वीसला विकत आहेत त्याच्यामुळे आमच्या गिरागर फार मोठा परिणाम होतो ही झाली एक बाजू आणि दुसरी बाजू जी आहे की गोव्यातून काय माल येतो काय बाहेरच्या प्रांतातून माल येतो तोही माल इथंच विकला जा जातो बनावट सगळी दारू विकली जाते बनावट दारूनं बळी गेलेली प्रकरणं आपण सगळ्यांनीच उघड केली हा जो व्यवसाय आहे एक तर गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंटला माहीत नाही का हे गव्हर्नमेंटला सगळं माहीत आहे ना पण प्रत्येकाचे जिथं तिथं लागे बांधे आहेत आणि लक्ष्मी दर्शन कोणाला नको आहे त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ ओढलाय हे कुठेतरी थांबायला पाहिजे म्हणून हा सगळा प्रपंच आहे जर आमचा निर्णय सरकार दरबारी मान्य नाही केला तर आम्ही यावर्षी दोन हजार सव्वीस मध्ये एकही बार रिन्यू लायसन रिन्यू करणार नाही एवढंच सांगतो सरकारला